नमस्कार. नारळी पौर्णिमेला घरोघरी हमखास नारळी भात केला जातो. आता नारळी भात करताना होणाऱ्या चुका म्हणजे नारळी भात हा चिकट होतो. तर आज आपण प्रेशर कुकरमध्ये अवघ्या दोन शिट्ट्यामध्ये छान मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत असा हा नारळी भात करणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे नारळी भात करण्यासाठी जो आपण तांदूळ घेतो ना तो जुनाच घ्यावा, त्यामुळे नारळी भात खूप सुटसुटीत असा होतो. मी एक वाटी बासमती जुना तांदूळ घेतलेला आहे. ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना तो तांदूळ अजिबात नारळी भातासाठी वापरू नये. बासमती तांदळाऐवजी तुम्ही कोणताही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. आता आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हा तांदूळ धुवून घेऊयात. दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये बुडेल इतपत पाणी घालून फक्त पंधरा मिनिटांसाठी आपण पाण्यामध्ये हा तांदूळ छान भिजवून घेणार आहोत. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे भात छान मऊसर पण होतो आणि छान सुटसुटीत असा होतो. कुकरमध्ये एक छोटी पळी मी साजूक तूप घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये तीन लवंग, तीन ते चार दालचिनीचे तुकडे आणि चार हिरवी वेलची घालून घेतलेली आहे. आता मंदच आचेवरती हे जिन्नस आपण हलकेसे परतून घेऊयात. हे खडे मसाले खूप जास्त लालसर होईपर्यंत परतून घेऊ नका. हलकेसे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे बेदाणे, त्यानंतर काजूच्या पाकळ्या, बदामाचे लांब केलेले तुकडे हे घालून तुपावरती एक मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊयात. ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूटचे प्रमाण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीही चालतील. ड्रायफ्रूट देखील हलकेसे परतून झाल्यानंतर आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला ना त्याच वाटीने अर्धा वाटी खवलेलं ओलं खोबरं घालून घेऊयात. त्यानंतर त्याच वाटीने जवळपास अर्धा वाटी सुरीने बारीक चिरून घेतलेला गूळ घालून छानपैकी आपण दोन ते तीन मिनटं हे परतून घेणार आहोत. गूळ जसा जसा गरम होतो ना तसा तसा तो वितळला जातो. ज्या वाटीने तांदूळ घेतला ना त्याच वाटीने अर्धा वाटी ओलं खोबरं आणि अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या तुम्ही गोडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून झाल्यानंतर भिजवलेल्या तांदळामधील पाणी पूर्णपणे काढून हा तांदूळ आता आपण कुकरमध्ये घालून घेतलेला आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव दुपटीने वाढते, त्यामुळे मी त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठा चमचा साजूक तूप घालून दोन ते तीन मिनटं आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात.
सुरुवातीला तूप घातल्यापासून ते आत्तापर्यंत गॅसची आच मी कुठेही वाढवलेली नाही, मंदच आचेवरती हे सर्व जिन्नस परतून घेतलेले आहेत. प्रेशर कुकरमध्ये नारळी भात केला की पटकन तर होतोच आणि छान मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत असा होतो. सर्व जिन्नस दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यामुळे त्याचा अरोमा छानपैकी सर्व जिन्नसामध्ये उतरला जातो. आता ज्या वाटीने तांदूळ घेतला ना त्या वाटीने आपण दीड कप त्यामध्ये कोमट पाणी घालून घेऊयात. कोमट पाण्याऐवजी तुम्ही साधं पाणी वापरलं तरीही चालेल. दोन ते तीन चिमट मी त्यामध्ये ऑरेंज फूड कलर घालून घेतलेला आहे, त्यामुळे नारळी भाताला कलर खूप सुंदर असा येतो, परंतु हा फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे. एका वाटी तांदळासाठी आपण ह्या ठिकाणी दीड कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता छानपैकी उकळी आल्यानंतर आपण कुकरचे झाकण लावून घेऊयात. आता कुकरचे झाकण लावताना अगोदर शिट्टी न लावता झाकण लावल्यानंतर शिट्टी लावावी,
त्यामुळे कुकरचं हँडल हे लवकर खराब देखील होत नाही. ही महत्त्वाची टीप आहे.
झाकण लावून शिट्टी लावल्यानंतर आता आपण मध्यम गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर हलकासा थंड करून मी कुकरचे झाकण काढून घेतलेले आहे. हा नारळी भात आता गरम असल्यामुळे थोडासा तुम्हाला चिकट वाटत असेल, परंतु पूर्ण थंड झाल्यानंतर छान सुटसुटीत असा होतो.
मोठ्या आचेवरती कुकरच्या शिट्ट्या काढल्या की आपण ह्या नारळी भातामध्ये गूळ टाकल्यामुळे तो खाली लागला तरी जातो किंवा करपला जातो, म्हणूनच मध्यमच आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्याव्यात.
छान पूर्णपणे थंड झाल्यानंतर किती मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत असा हा नारळी भात तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील ह्या नारळी पौर्णिमेला हा नारळी भात करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.